नमस्कार, सरिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अक्षयतृतीया जवळ आली आहे, त्यासाठी सर्वात आधी तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अक्षयतृतीयाविशेष कांदा लसूण विरहित सात्विक थाळी बनवतोय. एखादा सण असेल किंवा एखादी थाळी बनवायची असेल तर आपण नेहमीच पनीर किंवा छोलेची भाजी बनवत असतो, पण आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी बनवतोय. त्याचप्रमाणे भजी बनवण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी अक्षय तृतीयेला बनवला जाणारा मानाचा पदार्थ म्हणजे आमरस बनवूया. त्यासाठी इथे मी आंबा चिरून त्याचा जो गर असतो तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता मी सध्या महाराष्ट्राच्या बाहेर राहते, त्यामुळे आपल्याकडे जसे आंबे मिळतात तसे अजून इथे आंबे मिळत नाहीयेत. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने आंबे पिळून आमरस न बनवता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच बनवतीये. आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला की त्यामध्ये 4 ते 5 चमचे साखर, 3 हिरवी वेलची आणि एक अर्धी वाटी इतकं दूध घालायचं. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड आवडतं कमी जास्त करू शकता. त्याचसोबत तुम्ही यामध्ये वेलचीसोबत थोडीशी सुंठ पावडर घातली तरी चालेल. सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलंय. परफेक्ट असा आमरस बनवून तयार झालाय. तयार आमरस एखाद्या बॉलमध्ये काढून घ्यायचा. वरून मी थोडंसं केसर यामध्ये घालणार आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आमरस थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता आमरस तयार झालाय. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर सर्वात आधी इथे मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये पाव वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं. खोबऱ्याचा वापर जास्त प्रमाणामध्ये मी केलेला नाहीये. त्यासोबतच यामध्ये 1.5 इंच आलं घालायचं आणि इथे मी एक मूठभर कोथिंबीरीची देठं घेतली आहेत, ती घालायची. तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर घालू शकता, पण देठामुळे मसाल्याची चव किंवा भाजीची चव वाढते आणि भाजीला सुगंधही छान येतो. त्यासोबतच इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित वाटल्या जातात. आणि एक टोमॅटो चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा. थाळी आपण कांदा लसूण विरहित बनवतोय, त्यामुळे इथे मी कांदा आणि लसूण वापरला नाहीये, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. सर्व साहित्य लागेल असं पाणी घालून मिक्सरला फिरवून छान असं वाटून घेतले. परफेक्ट असं वाटण तयार झालंय. त्यानंतर इथे मी पातेलं घेतलंय. आता यामध्ये पाव वाटी इतकी मी मूगडाळ घेतली आहे, ती घालायची. इथे मी घरची मूगडाळ वापरतीये, तुम्ही विकतची वापरली तरी चालेल. त्यानंतर 2 ते 3 चमचे तूर डाळ घ्यायची. आता या दोन्ही डाळी पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात.
तर इथे पहा, डाळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. टोमॅटो डाळ शिजवताना घालायचा नाही आहे, तो आपण नंतर वापरणार आहोत. आता ही डाळ शिजण्यासाठी गॅसवर ठेवूया. आता इथे मी डाळ पातेल्यामध्ये शिजवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरला शिजवून घेऊ शकता, पण आपली बाकीची तयारी होईपर्यंत डाळ अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट शिजते, त्यामुळे मी पातेल्यामध्ये शिजवून घेते. डाळ गॅसवर शिजण्यासाठी ठेवली आहे. बाजूच्या गॅसवरती भाजी बनवण्यासाठी मी कुकर ठेवला आहे. तर इथे मी भाजी आज कुकरमध्ये बनवून घेणार आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी 4 हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरे, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र घेतला आहे. खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, म्हणजे मसाले तेलामध्ये करपणार नाहीत. खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून झाले की यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग छान फुलली की आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं आहे ते सर्व वाटण घालायचं. आणि आता वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटणाला बाजूनी छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता वाटण भाजून घेत असतानाच तुम्ही पाहू शकता बाजूच्या गॅसवरती जी डाळ आपण शिजायला ठेवली होती डाळीला सुद्धा उकळी आली आहे. आता वरती जो फेस आला आहे तो सुद्धा मी काढून घेणार आहे. तर इथे डाळीला उकळी आल्यानंतर जो वरती फेस आला होता तो मी पळीने काढून घेतलाय. आता डाळ शिजतीये तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊयात. तर इथे पहा, वाटणसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून झाले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि टोमॅटोही छान मौसूद होईपर्यंत मसाल्यासोबत भाजून घ्यायचा. तर इथे आपण वाटणामध्ये सुद्धा एक टोमॅटो वापरला होता आणि नंतर चिरूनसुद्धा एक वापरलाय. आता मसाला भाजून होतोय तोपर्यंत इथे पहा, मी पांढरे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. तर इथे आपण नेहमीप्रमाणे पनीर किंवा छोले न बनवता वाटाण्याची आणि बटाट्याची चमचमीत अशी भाजी बनवतोय. इथे 2 मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा मी मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतले आहेत. आता हे वाटाणे आणि बटाटा एक 2 वेळा आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे वाटाणा आणि बटाटे पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे धुवून होईपर्यंत इथे मसालासुद्धा अगदी छान भाजून झालाय. आणि हो, आज आपण या ठिकाणी साधी डाळ न बनवता हॉटेलमध्ये बनवली जाते ना अगदी तशीच डाळ बनवतोय, तीही कांदा लसूण न वापरता.
तर इथे पहा, भाजी बनवण्यासाठीचा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून झालाय. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर घालायची. आता जर या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण खात असाल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. मी कांदा लसूण विरहित बनवते, त्यामुळे 1 ते 1.5 चमचे मी यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, कारण यामध्ये तिखटासाठी मी हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आणि हे मसाले कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्येच पाणी घातले आणि तेच पाणी इथे मी वापरले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. तर इथे पहा, मसाला मी छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये जे पांढरे वाटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले होते ते घालायचे. त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा चिरून घेतले आहेत ते घालायचे. आणि आता वाटाणा आणि बटाटा मसाल्यासोबत मिक्स करायचा. मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे वाटाणा आणि बटाटा मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं मसाल्यासोबत मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये 1-2 ग्लास इतकं पाणी घालायचं. भाजी मी लपथपीत बनवणार आहे तरीसुद्धा शिजवून घ्यायचे, त्यामुळे पाण्याचा वापर थोडा जास्तच करा. आणि या ठिकाणी मी गरम पाण्याचा वापर केलाय, तुम्ही थंड पाण्याचा केला तरीसुद्धा चालेल, पण गरम पाणी वापरलं ना की पदार्थाची कुकिंग प्रोसेस चालू राहते, ती थांबत नाही आणि पदार्थाची चव बिघडत नाही. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले पाण्यासोबत एकदा मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नक्की वापरून पहा, भाजीची चव भन्नाट लागते. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, डाळ शिजतीये, तोपर्यंत आपण पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इतका रवा घालायचा. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचाभर कच्चं तेल घालायचं. आता जर तुमच्याकडे अक्षय तृतीयेला पुरणपोळीचं जेवण बनवत असतील तर पुरणपोळीचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथून तुम्ही सर्व व्हिडिओज पाहू शकता आणि त्यामध्ये फक्त तुम्हाला आमरस बनवून ॲड करायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टसरही पीठ मळू नका, नाहीतर काय होतं, आपण यामध्ये रव्याचा वापर केला आहे आणि पीठ जसं भिजेल तसा रवा फुलतो आणि पीठ जास्तच घट्टसर होतं. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्या.
पीठ मळून झाले, आता यावरती थोडंसं आपण तेल लावून घेऊयात. तर या पद्धतीने सर्व पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पहा, पीठ मळून होईपर्यंत डाळसुद्धा परफेक्ट शिजली आहे. त्याचसोबत कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा थंड झाला आहे. भाजी तुम्ही पाहू शकता परफेक्ट तयार झाली आहे. कांदा लसूण काहीही वापरलं नाही आहे तरीसुद्धा भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत बटाटा तर शिजलाय, तुम्हाला वाटाणासुद्धा दाखवते, छान मौसूद शिजला आहे. आता यामध्ये हवं असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, मी नंतर घालणार आहे. त्यासोबतच इथे डाळसुद्धा पाहू शकता परफेक्ट शिजली आहे. आता आपण हॉटेल स्टाईल कांदा लसूण न वापरता दाल फ्राय बनवणार आहोत, पण त्याआधी आपण जीरा राईस बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. जीरा राईस मी कढईमध्ये बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. कुकरमध्ये बनवण्यासाठी पुढे मी पाण्याचं प्रमाण सांगितलंच आहे. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे कढईमध्ये तूप घातले. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तूप गरम झालं की आता यामध्ये 2 चमचे जिरे घालायचे. जिरे छान तडतडले, भाजले गेले की यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. पण त्याआधी लक्षात ठेवा, जिरे फक्त हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपू द्यायचे नाहीत किंवा जिऱ्याचा रंग बदलू द्यायचा नाही. त्यानंतर इथे मी 1 वाटी जो पुलावसाठी आपण तांदूळ वापरतो तो पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलाय, तो यामध्ये घालायचा. या ठिकाणी तांदूळ मी धुवून लगेच वापरलाय, पाण्यामध्ये अजिबात भिजत ठेवला नव्हता. तांदूळ यामध्ये घातला की जिऱ्यासोबत मिक्स करायचा आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा. आता या ठिकाणी तांदूळ न भिजवता घेतला तर पाण्याचं प्रमाण किती वापरायचं, तांदूळ एक 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतल्यानंतर पाण्याचं प्रमाण किती वापरायचं, त्याचप्रमाणे जीरा राईस जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण किती वापरायचे हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पहा, या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने मी यामध्ये 2 वाटी पाणी घालणार आहे. या ठिकाणी मी तांदूळ भिजवून घेतला नव्हता, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी 2 वाटी घेतले. तांदूळ जर तुम्ही 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतला असाल तर पाण्याचं प्रमाण 1.5 वाटी घ्या. त्याचप्रमाणे तांदूळ न भिजवता जर तुम्ही जीरा राईस कुकरमध्ये बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण 1.5 वाटी घ्या आणि तांदूळ भिजवून जर जीरा राईस कुकरमध्ये बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण 1च वाटी घ्या. पाणी घातल्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मोठ्या आचेवरती याला आपण एक उकळी काढून घेऊयात.
तर इथे पहा, भाताला मोठ्या आचेवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती फक्त 10 मिनटं हा जीरा राईस शिजवून घ्यायचा. अजिबात वरून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही. 10 मिनिटामध्ये आहे तेवढ्या पाण्यामध्ये मंद आचेवरती जीरा राईस एकदम परफेक्ट तयार होतो. त्यासोबतच आता जीरा राईस बाजूच्या गॅसवरती ठेवलाय. आता आपण हॉटेलमध्ये बनवतात अगदी अशीच दाल फ्राय बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. आता दाल फ्राय बनवण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापरही करू शकता, पण तूप घालून बनवलेली दाल फ्राय चवीला भन्नाट लागते. तूप गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, 4 लवंगा, 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरे, एक छोटा तुकडा दालचिनी घेतली आहे. आता हे खडे मसाले तुपामध्ये एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. खडे मसाले तुपामध्ये एक अर्धा मिनटं परतून घेतले की आता यामध्ये इथे मी एक अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये कुटून घेतले ते घालायचं. आलं तुपामध्ये जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही. आलं जर करपलं किंवा जास्त लालसर झालं तर आपण जी दाल फ्राय बनवतोय त्याची चव कडवट लागू शकते. त्यामुळे आलं थोडा वेळच तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि टोमॅटोही हलकासा मौसूद होईपर्यंत तुपामध्ये मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा जास्त मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा नाहीये. तर इथे पहा, हलकासा टोमॅटो मौसूद होईपर्यंत तुपामध्ये मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग तुम्ही सुरुवातीला घालू शकता, माझ्या लक्षात नव्हतं त्यामुळे मी आत्ता घातली आहे. त्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य 1-2 मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य अगदी छान असं भाजून झालंय. तुम्ही पाहू शकता टोमॅटो मी जास्त मौसूद होईपर्यंत भाजला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा यामध्ये धणे पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आपण यामध्ये तिखटासाठी हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार घालू शकता. आता हे सर्व मसाले पुन्हा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. आता जर मसाले अशा पद्धतीने खाली पॅनला लागून करपत असतील तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे मसाले छान तेल सुटेपर्यंत पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत भाजून झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये 1-2 चमचे इतकी डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर पुन्हा मसाले डाळीसोबत परतून घ्यायचे. त्यानंतर पॅनवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती 1-2 ते 3 मिनटं याला आपण वाफ काढून घेणार आहोत.
अशा पद्धतीने सर्व डाळ घालण्याआधी भाजून घेतलेल्या मसाल्यांमध्ये 1 ते 2 चमचे डाळ घालून वाफ काढून घेतली की डाळीची चव वाढते, भन्नाट लागते. त्यामुळे एकदा अशा पद्धतीने कोणतीही डाळ तुम्ही बनवत असाल तर नक्की बनवून पहा. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून डाळीला मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी डाळीचा रंग पाहू शकता, किती सुंदर आलाय. त्यासोबतच मसाले अगदी छान भाजले गेले आहेत. बाजूनी तुम्हाला दिसत असेल मसाल्यांना छान तेलही सुटले. त्यानंतर आता यामध्ये शिजवून घेतलेली सर्व डाळ घालायची आणि त्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला या दाल फ्रायची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. पण पाणी घालताना लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा. थंड पाणी जर तुम्ही डाळीमध्ये वरून घातलं तर काय होतं, डाळ जेव्हा थंड होते तेव्हा पाणी वेगळं आणि डाळ वेगळं असं दिसतं. त्यामुळे शक्यतो वरून जर तुम्ही पाणी घालत असाल तर गरम पाण्याचाच वापर करा. डाळ आणि पाणी घातल्यानंतर एकदा सर्व साहित्य त्या पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी या डाळीची कन्सिस्टन्सी पाहिली असेल, मला याच कन्सिस्टन्सीमध्ये डाळ हवी होती. तुम्हाला जर आणखी सैलसर हवी असेल तर आणखी थोडं पाणी घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता मंद आचेवरती ही डाळ एक 7 ते 8 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. डाळ तयार होईपर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला जिरा राईससुद्धा परफेक्ट तयार झाला आहे. तांदूळही छान फुललाय. जेवढं पाणी घातलं होतं तेवढ्यामध्येच हा जीरा राईस परफेक्ट बनून तयार झाला आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही भातसुद्धा पाहू शकता, छान मऊसूद शिजला आहे. आता यामध्ये मी वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता ती भातामध्ये एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि आता इथे आपला परफेक्ट असा जीरा राईस बनून तयार झाला आहे. तर इथे आपली दाल फ्राय, जीरा राईस आणि मस्त चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण भजी बनवण्यासाठीचं पीठ तयार करून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी इथे पहा, मी 4 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याच्यावरची सालं काढून मोठ्या खिसणीने खिसून घेतले आहेत. खिसलेला बटाटा एक 3 ते 4 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे बटाट्यामध्ये जो काही एक्स्ट्रा स्टार्च असेल तो निघून जाईल. त्याचसोबत इथे मी 5 ते 6 आळूची लहान आकाराची कोवळी पानं घेतली आहेत. ती अशा पद्धतीने लाटण्याने लाटून घ्यायची, म्हणजे त्याच्या शिरा मोडतात आणि आळूचं पान खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही. तर आता अशा पद्धतीने सर्व आळूची पाने लाटण्याने लाटून त्याच्या शिरा मी मोडून घेते. तर इथे पहा, सर्व आळूची पाने मी लाटण्याने लाटून त्याच्या शिरा मोडून घेतल्या आहेत. आता ही आळूची पाने सर्व मी एकत्र करून घेतली आहेत, त्याचा रोल तयार करून घ्यायचा आणि आता ही आळूची पाने एकदम बारीक अशी चिरून घ्यायची.
तुमच्याजवळसुद्धा जर आळूची पाने कमी प्रमाणामध्ये असतील तर एकदा अशा पद्धतीने भजी बनवून पहा. ही भजी चवीला एवढी भन्नाट लागतात की तुम्ही परत परत बनवून खाल. तर इथे पहा, सर्व आळूची पाने मी एकदम बारीक अशी चिरून घेतली आहेत आणि यामध्ये मी भजी बनवण्यासाठी बेसन पिठासोबत तांदळाचं पीठ न वापरता एक वेगळा पदार्थ वापरतीये, त्यामुळे भजी 1 ते 2 तास आहे अशी छान कुरकुरीत राहतात. तर इथे चिरून घेतलेली आळूची पाने मी खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये काढून घेतली आहेत. आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी सर्वात आधी यामध्ये इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची, अर्धा चमचा धणे पावडर घालायची, एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा. कश्मीरी लाल मिरची पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ न वापरता 4 चमचे यामध्ये मी रवा वापरलाय. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे रवा घ्यायचा आहे, रवा बारीक मोठा कोणताही चालेल. आणि त्यासोबतच इथे मी त्याच चमच्याने 7 चमचे इतकं बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ मी यामध्ये जेवढं घालतीये तेवढं एकदम परफेक्ट प्रमाण झालं आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की बॅटर सैलसर आहे तर तुम्ही आणखी 1 ते 2 चमचे बेसन पीठ ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी अर्ध लिंबू घेतलं, या अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. सर्व साहित्य घालून झालं की आता यामध्ये पाण्याचा एक थेंबभरही वापर न करता बटाट्याला सुटणारं जे पाणी आहे त्यामध्येच हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं. लक्षात ठेवा, या ठिकाणी मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नाहीये आणि तुम्हाला सुद्धा करावा लागणार नाहीये, कारण बटाट्याला जे पाणी सुटतंय त्यामध्येच हे पीठ एकदम परफेक्ट भिजवून तयार होतं. तर इथे पहा, जेवढं मी पिठाचं, रव्याचं आणि मसाल्यांचं प्रमाण सांगितलं होतं त्यामध्येच हे पीठ एकदम परफेक्ट भिजवून झालं आहे. मी एक चमचाभरही एक्स्ट्रा बेसन पीठ यामध्ये वापरलं नाहीये, पण जर तुम्हाला लागलंच तर तुम्ही वापरू शकता. तर इथे भजी बनवण्याचं बॅटर एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे. आता त्याआधी आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत, त्यानंतरच भजी तळून घ्यायची, पण त्याआधी आपण मस्त अशी कोशिंबीर तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बीट, 2 काकडी, एक गाजर आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा इतकी जिरेपूड घालायची, अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे एकदम परफेक्ट आणि साध्या पद्धतीने बनवलेली कोशिंबीर तयार झाली आहे. आता जर तुम्हाला ही कोशिंबीर थंड आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा अशीच बाहेर ठेवली तरीसुद्धा चालेल.
आता आपण पुऱ्या आणि भजी तयार करून घेऊयात. तर याआधी जेवढ्या काही थाळी बनवल्या आहेत त्यामध्ये पुरी कशी बनवायची हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलं आहे, त्यामुळे इथे मी पुरी लाटून दाखवली नाही आहे, तर डायरेक्ट मी तुम्हाला तळून दाखवते. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान टम्म पुरी फुगली आहे. पुरी सतत अलटीपलटी करायची नाही, फक्त 1 ते 2 वेळा पुरी अलटीपलटी करायची आणि तळून घ्यायची. पुरी जर सतत अलटीपलटी करून तळून घेतली तर पुरी कडक होऊ शकते. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तुम्ही जर पुऱ्या एकटेच बनवत असाल तर एका वेळी 5 ते 6 पुऱ्या लाटून घ्या आणि लगेच तळून घ्या. पुऱ्या जास्त वेळ लाटून तशाच ठेवू नका, नाहीतर मग पुरी जास्त फुलत नाही किंवा कडक होते. तर इथे सर्व पुऱ्या मी याच पद्धतीने बनवून घेतल्या आहेत. आता आपण भजी बनवून घेऊयात. तेल कडकडीत गरम आहे, त्यामुळे मी थोडा वेळ गॅस बंद करणार आहे आणि त्यानंतर भजी मी तळून घेणार आहे. तर इथे मी पुऱ्या तळल्यानंतर थोडा वेळ गॅस बंद केला होता. तेल जसं भजी तळण्यासाठी हवं आहे तेवढ्या टेम्परेचरवरती मी थंड करून घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल आपण तयार करून घेतलेलं जे भज्याचं बॅटर आहे त्यामध्ये घालायचं, बॅटरमध्ये मिक्स करायचं आणि आता याचे छोट्या छोट्या आकाराचे भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे. एका वेळी जास्त भजी तेलामध्ये सोडायचे नाहीत, एक 8 ते 9 भजी तेलामध्ये सोडायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती छान असे तळून घ्यायचे. भजी तेलामध्ये सोडले की एक अर्धा मिनटं तरी पलटी करायचे नाहीत, एक अर्ध्या मिनटानंतर झाऱ्याने पलटी करायचे आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे भजी अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे पहा भजीसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले आहेत. आता हे भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले भजीसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि सर्व भजी तळून घेतले की याच तेलामध्ये पापडसुद्धा तळून घ्यायचे. तर इथे सर्व भजी मी तळून घेतले आहेत. आता याच तेलामध्ये मी पापडसुद्धा तळून घेणार आहे. तर आपण या ठिकाणी कोशिंबीरसुद्धा बनवली आहे, त्यामुळे जर तुम्हाला पापड नसतील तळायचे, नाही तळले तरीसुद्धा चालतील किंवा कोशिंबीर न बनवता पापड तळून घेतले तरीसुद्धा चालतील. इथे मी पापडही तळून घेतले आहेत आणि कोशिंबीरही बनवली आहे. आणि इथे आपली कांदा लसूण विरहित अक्षयतृतीया विशेष सात्विक साग्रसंगीत थाळी बनवून तयार झाली आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे ताटामध्ये सर्वात आधी अक्षय तृतीयेला बनवला जाणारा मानाचा पदार्थ म्हणजे आमरस, त्यासोबतच मस्त चमचमीत अशी वाटाणा बटाट्याची भाजी, हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच दाल फ्राय, त्यासोबतच मस्त असा जीरा राईस, या ठिकाणी तुम्ही जीरा राईससुद्धा पाहू शकता, अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच तयार झालाय. मस्त चटपटीत आणि थंडगार अशी कोशिंबीर, बटाटा आणि आळूच्या पानाची कुरकुरीत भजी, पापड आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. मस्त रंगबिरंगी थाळी झाली आहे. पाहूनच भूक नसेल तरी भूक लागेल अशी आणि चवीला सुद्धा भन्नाट. तुम्ही सुद्धा या अक्षय तृतीयेला या पद्धतीने ही सात्विक सागरसंगीत आणि रंगबिरंगी थाळी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.